संजवाडमध्ये बाल गणेश मंडळाकडून उत्साहात गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी गणरायाची पूजा आरती राहुल दशवंत यांच्या हस्ते करण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड इथं बालगणेश मंडळानं यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. पाचव्या दिवशी गणरायाच्या विसर्जनासाठी गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लेझिम पथकानं लक्ष वेधून घेतलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात भक्तगण तल्लीन झाले होते. सीना नदीत बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. पुढील वर्षी पुन्हा भेटण्याची आस ठेवून बाप्पांना निरोप देण्यात आला. विसर्जनाच्या दिवशी बालगणेश मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पारप्पा हत्तुरे, प्रथमेश बुळगुंडे, सोहेल मकानदार, विनोद कोळी, वसीम शेख, मुजम्मिल शेख, योगीराज पाटील, आकाश बुळगुंडे, मोहन भनमाने, सुनील बुळगुंडे, मनोज बुळगुंडे, सचिन बिराजदार, सौरभ बिराजदार, रोहन बुळगुंडे यांच्यासह अनेक बाल कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.